दोन महिन्यानंतर प्रशासनाला आली जाग. कळंबी ते वंजारवाडी रस्ता अतिक्रमण. दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार सो वडूज यांना कळंबी ग्रामस्थांनी कळंबी ते लक्ष्मीनगर वंजारवाडी या रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी कळंबी ग्रामसभा एकमताने ठराव मंजूर करून तहसीलदार सो वडूज यांना दोन महिन्यापूर्वी सादर केला होता. त्याच अनुषंगाने आज दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार यांच्या आदेशाने पुसेसावळी महसूल मंडळाधिकारी प्रवीण घोरपडे व मौजे कळंबी महसूल अधिकारी तलाठी कांबळे मॅडम यांनी समक्ष रस्त्यावरील फक्त स्थळ पाहणी केली आहे. रस्त्याची मोजणी करून रस्ता लवकरात लवकर अतिक्रमणमुक्त करण्यात येईल, असे आश्वासन पुसेसावळी मंडळाधिकारी यांनी बोलताना सांगितले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महसूल पंधरवडा योजना चालू आहे. कळंबी ते लक्ष्मीनगर या रस्त्याचा प्रश्न पंधरा दिवसात मार्गी लावून देण्यात येईल, असे कळंबी ग्रामस्थांना पुसेसावळी मंडळाधिकारी प्रवीण घोरपडे व तलाठी मॅडम यांनी शब्द दिलेला आहे. उपस्थित कळंबी शेतकरी बाबासाहेब फडतरे, सचिन घाडगे, जगन्नाथ घाडगे, कृष्णात ढोले, आसिफ मुलानी, शिवाजी काळे उर्फ दादा, संतोष सगरे, बजरंग सगरे, गणेश सगरे, शिवाजी घाडगे, सोमनाथ घाडगे, बाबू घाडगे, अशोक ढोले, कळंबी शेतशिवारातील महिला उपस्थित होत्या. जनसामान्याचा प्रहार न्यूजसाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी आधिकराव सावंत.
नमस्ते, मी मंडलाधिकारी प्रवीण बाबूराव घोरपडे, अ, पुसेसावळी, तालुका खटाव. मी आज अ, महसूल महसूल अ, विभागामार्फत शिव कळंबी गावची रस्त्याची शिवार पाहणी करण्यासाठी आपल्या गावामध्ये आलो होतो. आपल्या गावातील रस्ते अ, जे गा गाव नकाशाला आहेत, म्हणजे गावातील अ, गाव नकाशाला आहे, जे गाव रस्ते आहेत, गाव श गावचे शिवाचे रस्ते आहेत, जे नकाशाला डबल डॉटेड डबल लाईनचे, सिंगल डॉटेड सिंगल लाईनचे पायवाटा ह्या अ, ह्याचा याचे शिवार पाहणी करून शासन निर्णयाप्रमाणे कार्य कारवाई करण्यासाठी मी आपल्या गावात आलो आहे. आ आज मी नागझरी रस्ता आपला पाहिला, तो गाव नकाशावर डबल डॉटेड म्हणजे सोळा फूट ते एकवीस फूट रुंदीचा असतो, त्याची एकवीस फूट रुंदीचा असतो. पण आज रोजी पाहणी केला असता तो सदर रस्ता बारा फूट म्हणजे काही अतिक्रमण झाले आहेत. म्हणजे आजूबाजूच्या जे शेतकऱ्यांनी जे अ, पाणंद रस्त्यावर जी अतिक्रमणं केली आहेत ते अतिक्रमण काढण्यासाठी आपण शासना अ, आपल्या शासनामार्फत हा उपक्रम आहे. तर हा रस्त्याचा प्रस्ताव आपण तहसीलदारांना मी रिपोर्टिंग करील. यानुसार मोजणी होऊन या रस्त्यावरील दोन्ही बाजूने जे अतिक्रमण झाले ते निर्गत होऊन आपल्या शेतकऱ्यांना याचा लाभ होईल. अ, शिवार रस्ते व पाणंद रस्ते आत्ता न आज आज रोजी शासन निर्णय शासन निर्णयानुसार याचे अ, म- जे रस्ते नकाशावर आहेत त्याच्या नोंदी सातबाराला घ्यायला घेतल्या जाणार आहेत आणि जे नकाशाला नाहीत त्यांचे अ, नकाशावर अ, त्या रस्त्यांचे आज रोजी वहिवाटी जे रस्ते आहेत त्यांचे नका मोजणी होऊन ते नकाशावर येणार आहेत आणि त्याच्या नोंदी सातबारास हो अ, सातबारास होणार आहेत. याचा लाभ बहुसंख्य शेतकऱ्यांना होणार आहे. तरी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ या गावाला देण्यासाठी आपण प्रयत्न करू.